आहे. नागरिकांच्या ॲपच्या मदतीने वाहतूक नियमांचे उल्लंघन नोंद करू शकता नोंद करू शकता. तर उल्लंघन नोंद करताना खात्री करायची आहे, उल्लंघनाबाबत वर्णन नमूद केलेले व्यवस्थितपणे नमूद करायचे. उल्लंघन संबंधित टिपलेली प्रतिमा व्यव स्वच्छ असली पाहिजे, स्पष्ट दिसली पाहिजे. त्या ॲपवरती एक साईट आहे, त्याच्यावरती अपलोड करायची. उल्लंघनकर्त्याचा वाहन क्रमांक, प्रतिमे प्र प्रतिमा म्हणजे फोटो स्पष्ट दिसत असावे. त्यानंतर हेल्मेट न घालणारी लोकं, फोनवर बोलणारी, सीट बेल्ट कार चालवताना न वापरलेली, ज्यांच्या गाड्यांना काळा काळ्या काचा आहेत त्यांच्यावरतीही नागरिक कारवाई करू शकतात. त्याचप्रमाणे जसे मोटरसायकलवर ट्रिपल सीट चालवत असतील तर त्याचा फोटो वगैरे असेल तर इमेज अपलोड करून तुम्ही सरळ थेट वाहतूक जे शासनाने जे ॲप चालू केलेलं आहे त्याच्यावरती तुम्ही ती प्रतिमा अपलोड करून त्यांच्यावरती कारवाई करू शकता. दुसरी गोष्ट अशी की खालील दिलेल्या उल्लंघनावर गुन्हा नो गुन्हा नोंद करू शकता. हे पर्याय आपल्या माहितीसाठी आहेत. दोनपेक्षा लोकांची दुचाकीवर सवारी, रहदारी संकेताकडे दुर्लक्ष करून पुढे जाणे, हेल्मेट न वापरणे, सीट बेल्ट न लावणे, फोनवर बोलत वाहन चालवणे, नो पार्किंग क्षेत्रात वाहन पार्किंग करणे, टॅक्सी किंवा रिक्षाचालक भाडे नाकार नाकार देत असतील त्याच्यासाठी सुद्धा आहे, रिक्षा चालकांच्या हितासाठी आहे. कधी कधी काय होतं की आपण प्रवास करतो बाहेर ठिकाणी आणि रिक्षाचालक आपल्याला प्रवास त्यांच्या गाडीत नाकारतात, तर त्यासाठीही ह्या ॲपच्या माध्यमातून तक्रार करू शकता. त्याचप्रमाणे स्टायलिश नंबर नंबर प्लेट लावणे, त्याच्यावरतीही तुम्ही कारवाई करू शकता. रंगीत काळ्या काचा अशाप्रमाणे वाहन चालकांवरतीही तुम्ही स्वतः कारवाई करू शकता. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली आपको? इस जानकारी के बारे बारे में मालूम था क्या?
नहीं.
E-Challan के बारे में मालूम था क्या?
नहीं मालूम था.
बहुत लोगों को मालूम नहीं है, भरपूर लोकांना माहिती नाही आहे E-Challan काय आहे ते. तर मित्रांनो, आवडला असेल तर भरपूर लोकांपर्यंत पोचवा.